मामीचा हळदी कुंकू आहे. मार्केटमधून मी घरी आली आणि लगेच इकडं आली मामीचा कॉल आल्या आल्या. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. वार सोमवार बारा फेब्रुवारी. शेतामधून घरी आल्यानंतर मी लगेच मार्केटला गेली होती, कारण माझा भाजीपाला आहे ना संपलेला होता. कालच जायचं होतं मार्केटला, कारण आमच्या सिन्नरचा रविवारचा आठवडे बाजार भरतो, नाहीतर मग शनिवारी खूप गर्दी असते, तेव्हा पण भरपूर भाजीपाला मिळतो, स्वस्त मिळतो. पण मला दोन्ही दिवस जायला जमलं नाही, म्हणून मी आज गेली. आज सोमवार होता, एवढी काही गर्दी नव्हती मार्केटला, पण म्हटलं चला जे दिसेल ते मी घेऊन आली. पण सर्व भाजीपाला एकदम फ्रेश मिळतो. फ्रेश मटार आणलाय मी एक किलो, पन्नास रुपये किलो, छान आहे. आणि एवढी मोठी मस्त पपई घेऊन आली मी, सत्तर रुपये बोलले होते, कमी जास्त करून मी ना चाळीस रुपयाला घेतली आहे. किलोवरच असते पपई. आता आपण ठेवलं होतं तरी दीड किलो असेल ही. त्यानंतर कोबी आणला आहे दहा रुपयाला छोटासा कोबीचा गड्डा. भेंडी आणली पूजाला, भेंडी कोबी सकाळी टिफिनसाठी लागते. बटाटे आणले वीस रुपये किलो. आता वेपर्स वगैरे करायचे तर बटाट्याची बाजार वाढणार आहे वाटतं, त्यामुळे मग लवकरात लवकर बटाटे घेऊन टाका. लिंब आणले, टोमॅटो आणले पंधराशे अर्धा किलो. हिरवी मिरची आणली पंधरा रुपये पावशर. कांद्याचे बाजार कमी झालेले, कांदे पंचवीस रुपयाचे दोन किलो. वांगी आणली आहे पंधरा रुपयाची अर्धा किलो. मेथीची भाजी आणली आहे दहा रुपयाची, खूप मोठी जुडी आहे ना, नाही तर दहाच्या दोन पण होत्या, पण ही खूप मोठी आहे. आणि कोथिंबीर दहा रुपयाची, मस्त गावठी कोथिंबीर आहे, वास पण येतोय. जास्त काही भाजी भाजीपाला नाही आणलाय मी, कारण माझी पिशवी ना छोटी झाली होती, काही घ्यायला जागा नव्हती, म्हणजे जागा नव्हती पिशवीमध्ये, मग त्याच्यामुळं मग मी जास्त काही घेतलं नाही. नाहीतर मी बाजारात गेल्यानंतर जे दिसेल ते फक्त घेत राहते. आज थोडंसं कमीच घेतलेलं आहे. चला आता हे सर्व काही व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते. टमाटे बटाटे मिरच्या पाण्यामध्ये धुवून घेते, सुकत ठेवते चाळणीमध्ये, आणि मेथीची भाजी पण निवडून घेते. आज तर मी वांग्याचीच भाजी बनवणार आहे, मस्त काटाळी काटाळी वांगी आहे. चला, भाजीपाला आणल्यानंतर ज्या भाज्या धुण्यासारख्या असतात त्या भाज्या मी पाण्यामध्ये ठेवते दहा पंधरा मिनटं. त्यानंतर त्या स्वच्छ धुवून चाळणीमध्ये सुकायला ठेवल्या. आणि ज्या भाज्या निवडण्यासारख्या असतात ना, जसं पालेभाज्या, वाटाणा, या लगेच निवडून ठेवते. वाटाणा पण सोलून ठेवला, कोथिंबीर, मेथीची भाजी पण निवडून लगेच ठेवायची, म्हणजे खराब होत नाही. अशाच ठेवल्यानंतर त्या पटकन खराब होऊन जातात.
आली माझी मावशी, मी.
ए त्या त्यांना बोलवा ना.
चला आता
ए, धर गं, त्याला पुढे घालू नको.
लुगडं पाय बाळासारखं कसं दिसू राहिलं. ए, चांगलं नाही दिसत आहे ताई.
एकदम भारी, खूप छान, खूप छान.
मग त्याचा उपयोग कधी व्हायचा? घेतलं घालून. चला मग वरती.
कधी आल्या ग तुम्ही?
मग हळदी कुंकू वरती आहे माझं.
आत्ताच आत्ताच.
हळदी कुंकू वरती आहे ताई माझं.
वरती मग चला ना.
चला मग
चला वरती.
तुम्हाला वरती दूध आणि लोणी.
सई
चला
सई पण आहे. सई बसली, शांत बसली.
मामाच्या घरी आली आहे.
अगं त्यांना वर बोलव.
मामी, अहो माझा फोन चालू होता, फोन लागतो मला
तुमचा फोन चालू होता पण आमच्याकडून तो लागत नाही.
भारता मावशी बोलून आली.
नाही का?
वरती या, वरती या.
ए बाई, तो हात धरून राहणार.
त्या दिवशी नव्हता लागला. मी अरुण अक्काला फोन केला होता.
आणि दुकान उघड उघड.
तू ठेवला बड्डेच्या दिवशी किती गर्दी.
आता उघड त्याला तिथं बसू दे.
मी लई नाराज झाले.
हा, उद्या घाला.
मी म्हणले आता पुढच्या वर्षी गावातल्यांना बोलवायचं नाही, कारण मामी या आल्या नाही माझ्या हळदी कुंकाला.
तुम्ही वरती चला ताई, तुम्ही वरती चला.
हिने ठेवला अंशूच्या बड्डेच्या दिवशी हळदी कुंकुम, किती गर्दी आमच्या मागे.
चला बाई, म्हणजे असं मामा आला ना, आपण वाडीचा रस्ता उभा ठेवली मी तुला बाय बाय
मग मी एवढं डेकोरेशन केलं, मम्मी ताई माझं व्हिडिओ काढ,
आला नव्हतं
करते.
मग कोणीच नाही या ना, कोणीच नाही आलं.
पाहिलं पाहिलं ना?
तू आली बरं का, इतक्यात फोन केला मामीने.
हा का? बस मोकळ्या घरी काय आम्हाला लावले का बाहेर?
काही
ऐक यायचं.
मामीचा हळदी कुंकू आहे. मार्केटमधून मी घरी आली आणि लगेच इकडे आली. मामीचा कॉल आल्या आल्या.
काय म्हणणार आहे?
मामीने खूप छान मस्त केलंय ग बाई.
म्हणजे आता तरी घर सोडता यायचं नाही.
रोशनी नाही तरी एवढं केलं डेकोरेशन.
हुशार आहे मामी.
हा
फुकट अंगणवाडीला आहे का मामी? हो.
छान केलं, मस्त केलं.
सई चल ग, चल ना ग. काय उडी लावते तू?
ए दिवा घ्यायचं का तुला विकत?
केवढं आहे ग?
एकशे ऐंशी.
रांगोळीचे डबे आणले का?
हा हा मागव ना. हा वेगळा डिझाईन आहे ना आता.
नाही नाही
हळदी कुंकवासाठी खूप सारे वाण घेऊन आली मामी.
याची मोराची डिझाईन पाहिली का? आणि तुम्ही मस्त बसले आता निवांत.
खूप छान केलं, खूप.
मी फक्त पतंग राहिली हो.
ती उदबत्ती घेऊन का बरं मिरवताय पण तुम्ही?
लावा होतं.
आणा चला, दूध आहे का चहा आहे?
ए अगं, हळदी कुंकू तर घे
द्या, उपवास आहे.
ए यो बाया, ते ताईचीच कॉपी झाली.
लगेच आणा चला.
हा, ए डबे आणले ग.
नाही हो, माझं वेगळं आहे. माझं वेगळं आहे, माझं वेगळं आहे,
तुझं ते म्हणणं आहे ते ते आहे.
माझं वेगळं आहे, माझं वेगळं आहे.
ए डबे आले ग बाय,
ताई तुमच्यापेक्षा माझं वेगळं आहे ना.
मग वेगळे वेगळे, सेम नाहीये, वेगळे.
बाई घे.
डबे डबे आले ग बाय.
दिवा छान आहे हो.
मी म्हणलं तिला बसली बाय आपल्याला ती बसली
घेतलं हे काय?
सईला दे ना.
बोलगी
नका सही ना.
सई ने घ्या ना. कशा
ते दिवा लावायचा होता हो.
डबे
दे ते तुला इकडे.
दिवे लावायचे, दिवे लावायचे.
दिवे लावा.
बाई बाई ए बाई.
आमच्यापासूनच सुरुवात आहे का?
हाय.
हाय, या झोका खेळायला.
पल्लवी पण आपल्याला कोण झोका देईल?
हा झोका खूप मोठा आहे म्हणून नाही घेत आहे.
तो पळाय झोका नाहीये.
आमच्या आमच्या घरी छोटा होता बाबा, तुम्ही स्वतः घ्यायचे, आता नाही घेत.
चला, पल्लवी आली आहे, मावशी पण आली, सर्व आले.
हा तर
ए चला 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 ग, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, चला. खूप छान मस्त रांगोळी ठेवायचा डब्बा, पण मी यामध्ये रांगोळी नाही, मी वेगळं काहीतरी ठेवणार आहे.
संदीप असला का? संदीप जातानाच नाही हा.
ओके, तू रेसिपीचं काहीतरी ठेव. किचन.
खडे मसाले ठेवणार आहे मी यात.
आम्ही रांगोळ्या बांधणार.
तुम्हाला डबा दिला नाही मी अजून.
आज मामीचं हळदी कुंकू होतं. मामीने छान अशी मस्त नऊवारी घातलेली होती. रोशनी काही आलेली नाही, कारण रोशनी नाशिकला राहते. परत तुम्ही मला विचाराल रोशनी का दिसत नाही, तर ती नाही आली, तिला ड्युटी पण असते, एस एम बी टीला डॉक्टर आहे ती, त्यामुळे मग तिला यायला नाही जमलं. बाकीच्या सर्व माझ्या मावशी, मावशींच्या मुली सर्व आम्ही आलो होतो. मामीने सर्वांना हळदी कुंकू दिलं, वानमध्ये छान मस्त रांगोळीचे डब्बे वाटले. लहानी बहीण जया पण आली होती. संध्याकाळी आली नाही, कारण ती लोणारवाडीला असते ना, तर तिला एवढं गावात यायला जमत नाही. मामीने छान सर्वांसाठी गरम गरम मसाला दूधही बनवलं होतं. मला उपवास होता तर थोडंसं दूध मी पण घेतलं. हळदी कुंकूचा कार्यक्रम सर्वांनाच बघायला आवडतो आणि मामीने डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. एकटीनेच केलं तिने, पण मस्त केलं होतं. प्रत्येकाच्या घरी ना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये डेकोरेशन केलं होतं आणि आमच्याकडे सर्वांना डेकोरेशन करायला खूप आवड आहे. सर्वजण आता इथे आलेले, अर्चना पण तुम्हाला दिसली, अंशू पण आली, शिव पण आला. अंशू अजून पण एवढी काही फ्रेश दिसत नाही आहे. आम्ही सर्वांनी छान मस्त ग्रुप फोटो काढला. अंशू हाय, झोका देऊ का मी? असा देऊ का? अरे बापले, अशा अशा देऊ,
ए बाई, ये. मस्त गार्डन आहे, ब- आपण जेवण करू आणि झोपायला बघ रे. अगं जावा
या तिळगुळ खायला.
तूच खाई.
का बरं, तुम्ही लय गोड खाल्लाय का?
मी लय गोड खाल्लंय, दूध पिलंय.
मग
अरे आता आई
तिळगुळ खाते अंशू, गोड गोड तिळगुळ. काय खाते अंशू? तिळगुळ खा.
कारल्याची भाजी काय?
आमचा शिवदादा पण बसलाय, शांत बसलाय. आज काय उड्या नाही मारित माकडासारखा.
आम्हाला
आम्ही सर्वजण जवळजवळच राहिलाय, त्यामुळे ना प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यावर जात असतो. पण संध्या थोडीशी लांब राहते, ती नाही आली. तर आता इथे बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या. हळदी कुंकवाचा कार्यक्रम मामीचा छान मस्त झाला. आता घरी जाण्याची वेळ झालेली होती. सागर भाऊ पण आलेला होता अर्चनाला घेऊन, तर तो आणि मिस्टर खालीच थांबलेले होते खालच्या रूममध्ये, कारण बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम वरतीच होता.
बसू का पुढं?
हा, पुढं पोर आहे, याच्यावर बसा लागल तुला खोपडीवर.
पुढं बसू का? त्याला मी बसू दे ना. ड्रायव्हर घ्या ना. बसू ना.
नाही रे.
हा.
घरी आल्यानंतर इथे लगेच वांगी कट करून घेतली. आज वांग्याची भाजी बनवते आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करणार आहे. काळ्या मसाल्याचं भरलं वांगं बनवते मी, ते पण एकदम गावरान पद्धतीमध्ये. कांदे खोबरं आहे ना मी शेगडीवरतीच जाळून घेतलेले आहे. तव्यावरती आता थोडंसं तेल टाकलं, चपात्या झालेल्या होत्या, तवा गरमच होता, त्यावरच आता कांदा खोबरं लसूण आलं सर्व काही तेलामध्ये एक दोन मिनटं आहे ना चांगलं भाजून घ्यायचं. अशी काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी माझी आई करत असते, आईकडूनच शिकलेली मी काही रेसिपी. आपण आईच्याच रेसिपी बघत असतो आणि तशाच भाज्या बनवतो. पण असं कांदा खोबरं जाळून घेतल्यामुळे ना या भाजीची टेस्ट आहे ना वेगळीच लागते. तर नक्कीच तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा, खूप भारी झालेली होती वांग्याची भाजी. आणि तुम्हाला माहितीच आहे मला सर्वात जास्त वांग्याची भाजी खूप आवडते. आता हे सर्व परतल्यानंतर यामध्ये लगेच मी कोथिंबीर पण टाकली. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून टाकली आहे. वाटणामध्ये कोथिंबीर जर वाटली ना भाजी अजून पण भारी लागते. आता हे सर्व वाटण परतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेईल, थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मग मिक्सरच्या छोट्याशा भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. आता वांगी पण स्वच्छ इथे धुवून ठेवलेली होती. थोडासा यातला आहे ना वाटणातला मसाला काढून घेतला प्लेटमध्ये आणि यामध्ये काळा मसाला मी घरी केलेला आहे ना तोच टाकते, दुसरा कोणताच मसाला वापरला नाही, फक्त काळा मसाला आणि त्यामध्ये मीठ. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा बारीक मीठ टाकलं. हा सर्व मसाला एकत्र केल्यानंतर वांग्यांमध्ये मग अशा पद्धतीमध्ये भरून घ्यायचा. वांग्याची भाजी इथे मी कुकरमध्येच करते. शेगडीवरती कुकर ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल थोडंसं हलकं फुलकं गरम असतानाच यामध्ये वाटण टाकायचं. खूप कडकडीत तेलात जर वाटण टाकलं ना तर मग ते खूप उडतं. दोन तीन मिनटं वाटण तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं. वाटणाला चांगलं तेल सुटल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे. इथं मी अर्धा चमचा हळद टाकली आणि पुन्हा काळा मसाला टाकते. इथं मी दुसरे कोणतेच मसाले वापरले नाही, फक्त माझा घरचा काळा मसाला वापरते. आधी मी अर्धा चमचा वांग्यात भरण्यासाठी वापरला आणि पुन्हा एक दीड चमचा इथे टाकला. मसाला वाटणामध्ये पुन्हा चांगला एक दोन मिनटं परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये भरलेली वांगी सोडायची. वांगी टाकल्यानंतर पुन्हा ही सर्व वांगी मसाल्यामध्ये वाटणामध्ये ना छान असं परतवून घ्यायचं.
तर ही काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी ना करायला खूप सोपी आहे आणि खायला अप्रतिम लागते. तर आता ही सर्व वांगे परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकताना थोडंसं गरमच पाणी केलेलं आहे मी बाजूला. मिक्सरचं भांडं पण धुवून टाकायचं थोडंसं, कारण त्याला बराच मसाला लागलेला असतो. आणि अगदी कमी पाणीच टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण वांगी शिजायला थोडंसं कमी पाणी असलं ना वांगी पटकन शिजतात.
फक्त एकच शिट्टी करायची आहे वांग्याची, खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही आहे. एक शिट्टी केल्यानंतर मग थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे मी, थोडंसं पाणी टाकून पुन्हा शिजू देणार आहे भाजी. मामीच्या घरी हळदी कुंकू झालं, त्यानंतर घरी आली, फटाफट लगेच वांग्याची भाजीची तयारी केली आणि स्वयंपाक झाल्यासारखाच आता भात पण झालेला आहे, चपात्याही झालेल्या आहे आणि भाज्या पण धुवून ठेवलेल्या होत्या त्या पण सुकल्या आहेत. हिरवी मिरची पण स्वच्छ धुवून ठेवली, त्याची देठ आता मी काढून घेणार आहे. देठ काढल्यानंतर मिरची ना हिरवीच राहते, लाल होत नाही. कोबी टमाटे पण सुकले आहे, आता हे पण फ्रीजमध्ये ठेवून देते.
वांग्याची भाजी होते तोपर्यंत आता इथे मी हिरवी मिरची पण निवडून घेतली. अशा पद्धतीमध्ये जर आपण हिरव्या मिरच्या निवडून घेतल्या आणि डब्यामध्ये ठेवल्या ना तर त्या व्यवस्थित ताज्या फ्रेश असतात, आठ दहा दिवस यांना व्यवस्थित टिकून राहतात. माझी इथे वांग्याची भाजी पण झालेली होती आणि खूप जास्त पातळ मी केली नाही, थोडीशी अशी थिक ठेवली. तर एकदम मस्त अशी ही काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.